काय असं काय नाही, प्रत्येकाला अधिकार असतोय. लग्न केले म्हणजे त्या घरचीच झाली ती.
हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आज आरवचं आमच्या ड्रॉइंग कॉम्पिटिशन होतं. कसं होतं रे?
चांगलं गेलं की तिकडे ऊन होतं.
कसं केलंस चित्र?
चांगलं केलं शेडिंग वगैरे.
शेडिंग केलंस? रिझल्ट कधी आहे मग?
रिझल्ट भेटेल परवा.
परवा. मग आता काय करून आलास? तुला सर्टिफिकेट मिळालं ना? कुठं आहे? आम्हाला मला वाटतं आज रविवार होता. विनू पण जाऊन पोहोचलेला आहे आता गावी. आज रविवार होता म्हणजे आज रविवारच आहे खरं. हां, अरे तुझं नावच का लिहिले नाहीत?
नाही ग साप.
जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे बालचित्रकला स्पर्धा. अच्छा, हे होतं. आता बघू रिझल्ट काय होतं. त्याला आवड होती म्हणून आम्ही पाठवलं. आणि जेवायचं वेळ आता. आणि आज भोगी आहे, तर भोगीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आता नैवेद्य अगोदर करतो आम्ही भोगीचा. आता इथे एकटाच ताई वगैरे देतात, तर आपल्या गावाकडे कसं पद्धत असते खूप साऱ्या घरामध्ये मम्मी तर खूप भाकऱ्या करून ठेवायची. आता मग आता आधी नैवेद्य दाखवतो, तुमच्या शेअर करतो. आज लेकूरवाडी भाजी आपण जे म्हणतो ते, आणि बाजरीची भाकरी असते, पण आमच्याकडे आता ज्वारी आणि मिक्स भाकर हे द तांदूळ तर याच्या असतात, तर त्यालाच आम्ही नेहमी म्हणजे गावी पण तेच असतं, ती तीळ लावून भाकऱ्या वगैरे, तर त्या सगळ्या आहेत, दाखवते तुम्हाला. लई गडबड झाली सगळ्या गोष्टींची.
कसं भाकर आहेत?
ह्या तीळ लावून केलेल्या भाकऱ्या आहेत, तीळ आहे. त्याच्यानंतर ही भाजी केले,
कुठली भाजी आहे मम्मी?
मिक्स भाजी, आज मिक्स भाजी खायची. सगळे असे घालून मध्ये घेवडा आहे, सोले आहेत, वाटाणे आहेत, हरभरा आहे, त्याच्यानंतर गाजर आहे, बोर आहेत, पालेभाजी मी नाही टाकले. त्याच्यानंतर कांदा टोमॅटो जे आहे ते आहे त्याच्या बाकी बाकी ह्याच्यामध्ये. तर अशा जेवढ्या मला अवेलेबल होतील तेवढ्या सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर फळभाज्याच आहेत सगळ्या जास्त करून. त्याच्यामध्ये हे आहे वांगी आहेत, वांगी आणि वाटण वगैरे नको म्हटलं याच्यात, तसंच राहू देत, तर मसाल्याचं नको वाटलं. सो अशी ही भाजी केलेली आहे आणि तेवढंच भाजी आणि भाकरीचा नैवेद्य आता दाखवते. बाकी ऊस वगैरे अवेलेबल झालं नाही मला आत्ता या वेळेला, त्यामुळे जेवढं आहे तेवढ्यामध्ये मी देवाला नैवेद्य दाखवते. वरण भात, मसाले भात नाही केला आहे, वरण भात केला, कारण यामध्ये सगळे जे आहेत भाज्या त्या मिक्स आहेत. त्याच्यानंतर ऊस नाही आहे त्याच्यामुळे गूळ ठेवला आहे. त्याच्यानंतर आपलं तिळाचा लाडू ठेवला आहे, तिळकूट आहे, त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी आहे, त्या लसूणची चटणी आहे, सॉरी शेंगदाण्याची न ही नाही आहे. त्याच्यानंतर तिळगुळ आहेत, शेंगा आहेत, हुरडा आहे. आता हे एवढं केलेलं आहे. तर एखादी देवाला दाखवते.
आणि हे ताट जे आहे हे आमच्या साईडच्या ताई आहेत कोल्हापूरच्याच, तर त्यांच्याकडे देऊन येते पटकन. Angry bird. तर मग आज आपण बघणार आहोत
काय बघणार आहोत?
आज आपण बघणार आहोत
काय नाही बघणार आहोत आज.
नाही आज आपण बघणार आहोत की चहा चहा कसा होतो.
नाही नाही, काय नाही बघणार आहोत.
अरे चहा
चहा तो गॅसवरती ठेवल्यावरती होतो.
चहा कसा होतो ते बघणार आहोत आपण आज. कारण का आज मी बाबांना विचारणार आहे, तुम्हाला लेकाच्या हातचा चहा आवडतो की सुनेच्या हातचा चहा आवडतो? तर मग नाही नाही बाबा म्हणणार लेकाच्याच हातचा.
सुनेचाच असतं.
फरक कळतोय का बघूया आज त्यांना चहा म्हणलं त्यांना सांगितलेलं नाही, ते वरतीच आहेत अजून.
नाही सुन.
बाबा अरे माझी टिकली कुठे गेली? तोंड धुतल्यावर पडली की काय? तर मग थांबा मी टिकली लावून येते अगोदर. बाबा अजून वरती आहेत, आता साडेचार वाजलेत, मग चहाचा टायमिंग झालाय. मग आज ठरवलंय चहा हे करतील, नेहमी मीच करते पण आज हे करणार आहे चहा. आणि आम्ही बाबांना मग नंतर विचारणार आहोत की चहामध्ये काय फरक वाटला का, त्यावरून कळणार आपल्याला.
त्याच्यापेक्षा बाबांना विचार, हा चहा चहा वाटला काय?
चला विचारूयात आपण. पटकन करा चहा, पटकन
मी बसू काय गॅसवर?
चहा करा म्हटलं मी.
मग ते तू जेवढा वेळ लागतो तेवढा लाग.
म्हणजे हे व्हायला लागलं ना, उकळायला लागलं पाणी, साखर पावडर टाका की पटपटपट.
नाही, ती माझी पद्धत वेगळी आहे.
आपण दाखवायचे आहे ना लोकांना पद्धत.
होय, दाखवायची.
हां मग करा.
उकळू द्या, पूर्ण पाणी उकळलं पाहिजे.
मी नाही सांगणार पावडर किती टाकायची, तुमचं तुम्ही करायचं आहे चहा. बघूया की यायला पाहिजे की सगळं.
यायला पाहिजे तर.
मग बरं पुढे पा दूध नाही टाकणार, दूध नाही साखर नाही टाकणार.
नाही, असंच
टाकला मी बघितली नाही.
बघायला कशाला पाहिजे त्याच्यात आहे की.
<laughs> चहाचं एक तर हे बघा, मला बाकी सगळं कसलं व्यसन नाही, पण चहाचं भयानक व्यसन आहे.
हा. अगं हा चहा पिऊन बघ, चहा सुटला सोनं समजतो.
नाही नाही नाही
याच्यानंतर तुझं हे व्यसन सुटलं.
मला
चहा मुक्ती केंद्र आहे आपलं. कोणाला चहा सोडवायचा असेल माझ्या हातचा चहा प्यायचा बस. त्याच्यात चहावरचा विश्वास उडेल त्याचा.
बाबांचं सोडून दाखवा मग मांडलं तुम्हाला. बाबांचं सोडवून दाखवा मग मांडलं तुम्हाला.
हे बघ, बाप बाप होता.
बघूयाच बघूया बाबांना कसं वाटतं. चला लवकर लवकर उकळवा. दूध टाका. दूध कसं टाकणार तुम्ही?
कसं म्हणजे म्हैस आणतो उभी करतो त्याच्यावरती.
<laughs> म्हणजे चहा टाकणार.
मग आता दूध कसं टाकणार? ते पातेल्यातलं घेऊन त्याच्यात ओतणार ना.
मला वाटलं कपामध्ये नंतर टाकणार की अगोदर टाकणार असं म्हटलं.
नाही, अगोदरच टाकणार.
हां मग गॅस मोठा करा की गॅस का लहान केलाय?
हे चांगला उकळू दे अजून पण चहा. नाही, लहानमध्येच उकळायला पाहिजे. लय मोठं झाल्यावर लय जबाबदारी येतात.
तर आता चहा कंप्लीट झाल्यानंतर आपण बाबांना देताना बघूया. बाबांची रिॲक्शन. बाथरूमचा दरवाजा का बंद केला नाही?
ते पण कवा नको तेव्हा उघड होते.
तर आता बाबांची रिॲक्शन आपण बघू, त्यांना फरक कळतोय का? कारण नेहमी त्यांच्या पुढ्यात चहा बनवला जातो, ते खाली येतात. आणि आता मी पण बघणार, मीच बनवते चहा. काही झालं तरी पा चहा मीच बनवायला पाहिजेत, ताटं मीच करायला पाहिजे, जेवण मीच करायला पाहिजेत, सगळे
असं काही नाही आहे, मध्ये मध्ये मी पण ताटं करतोय की.
ताटं फक्त करता येतं, ताटामध्ये काय काय शोधावं लागते.
मग जेवायचं तसंच असतंय का? डोळे झाकून जेवायचं असतंय का?
कधीतरी करता तुम्ही महिन्यात एकदा दोनदा.
नाही, आजकाल आठवड्यात न व्हायला लागले.
ह्याच आठवड्यात झालं असणार फक्त, तब्येत ठीक नव्हती म्हणून त्याच्या.
गेल्या आठवड्यात पण झालंय. तुम्ही गावी असल्यावर मॅडम ती जबाबदारी माझीच असते.
मी गावी अस मग गावी असल्यावर पण मला एक विचारायचं आहे, म्हणजे हा एक प्रश्न असा आहे माझा की हा उकळू देत नाही त्याने.
हा, चहा उकळायला लागला.
आता काम जेव्हा म्हणजे नवरा आणि बायको दोघं पण करतात, ऑफिस वर्क असू देत, मग सगळ्यांच्यात असं आहे का, म्हणजे जरी बायको काम करून आली, आल्यानंतर तिनंच चहा बनवायचा, दोघं जण आले तरी असं?
असं काही नाही,
थांबा की विचार सगळ्यांना विचारायला लागलो हो.
मला नाही ना.
नाही नाही तरी जेवण पण तिनंच बनवायचं, घरातलं पण तिनंच आवरायचं, बाकी सगळ्यांच्या गोष्टी पण तिनंच बघायचं, म्हणजे लॉन्ड्री पासून सगळ्या गोष्टी.
हा, मग
असं आहे का अजून पण की अजून पण याच्यामध्ये होतात, म्हणजे अगदी त्याच्यामध्ये अजून पण म्हणजे समजुतीने गोष्टी होतात, असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की अजूनही आहेत अशा गोष्टी. म्हणजे जरी बाई चंद्रावरती गेली, जरी बाई अजून खूप पुढे गेली, तरी सुद्धा जाताना तिनं चार चपात्याने चहा करून जावा,
हं?
असं आहे का अजून पण?
काय माहिती, माझी बायको चंद्रावर अजून गेली नाही, गेल्यावरती सांगतो.
चहा पिऊया आपण बाबाला, यांचे जोक ऐकण्यापेक्षा. हा केलाय की नाही?
औषध आणलंय
लवकर खाली हवा, स्पेशल चहा केलाय.
तुम्ही.
आला आला नाही तर लगेच थंड होणार बघा.
हा, नंतर नंतर प्यायच्या लायकीचं नाही होणार.
गरम करू मग परत देतील की नाही माहित नाही.
नाही, नंतर गरम होऊ शकत नाही, कारण भांडं मी बेसिनमध्ये ठेवलं.
मग घासायचं
हम्म.
पाय का थरथरायला लागले तुमचे?
तुला घाबरून चहा बघून.
आता. आता हा चहा, स्पेशल चहा इथे ठेवूयात.
बाबा
सगळ्यांना पुरेल असं का?
बाबा परत गेले घाबरून. चहा चहा कसा झाला आजचा सांगायचं, जरा वेगळ्या पद्धतीने गेलाय,
काय टाकलं?
म्हणजे वेगळी पद्धत आहे, अतिशय वेगळी पद्धत वापरलेली आहे आपण.
मला टेस्ट वेगळी लागायला लागली त्याच्यात.
अरे चहा प्रेमी माणूस सांगणार आहे, थांब. म्हणजे अगदीच वेगळ्या पद्धतीने गेलाय, नेहमीची पद्धत वापरलेली नाही आहे. तर पिऊन सांगायचं चहा कसा झालाय तो. कसं झालाय?
चहासारखाच झाला.
काय कमी जास्त वाटतंय तिखट मीठ?
मला वाटतंय
काय
साखर
चालतंय आम्हाला.
साखरच नाही.
लेकाने गेलाय हो चहा आज तुमच्या. दररोज करू देत नाही आता मग.
कवा तरी कवा तरी करीत राहायला पाहिजे, मग प्रॅक्टिस जाते. तू असलीस की तिकडे जायचंच नाही चहा. तुमचा चहा बी नको आणि मला उठायचं बी नाही. तुम्हाला पाहिजे तर पिवा.
बरं, मला एक गोष्ट विचारायची आहे तुम्हाला, ती आता जास्त महत्वाची आहे.
शेवटला इकडं
चहा पिल्याबरोबर त्याच्यात बदल किती झाला बघा.
रोज करीत राहा म्हणावा. गो त्याला ढाकण लाव.
झाकण लावायला त्याच्यात हाय काय?
इथं ठेवतो, त्या बसण्यावर ठेव.
काढू सायकल.
हा काढा.
हम्म.
किती वाजले?
थांब, बाबांना एक प्रश्न विचारतो.
पाच वाजले ना.
बरं एक सांगा, आता सासू सासरे म्हटलं की जरा भीती असते, हां, आणि घरातलं वेगळं वातावरण असते.
असती की.
मग तुम्हाला काय वाटते, सासू सासऱ्यांच्या वतीनं असं फ्री माइंडेड राहिलं पाहिजे काय भीती भिवून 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 काय न विचारता काय न सांगता राहिलं पाहिजे?
भियाचं कशाला, पण ते काम आपलं व्यवस्थित झाल्यावर भियाचं कशाला.
म्हणजे काय मतं बितं मांडताना किंवा काय करताना,
मतं मांडताना काय असं काय नाही, प्रत्येकाला अधिकार असतोय. लग्न केलंय म्हणजे त्या घरचीच झाली ती, अधिकार असतो. पण ते सगळं बाजूला सांभाळून अधिकार मांडलं पाहिजे, चांगल्यासाठी पाहिजे.
म्हणजे घाबरायला नको, फ्री राहायला पाहिजेत घरात.
घाबर घाबर घाबराय तर नकोच पाहिजे.
तुला काय हसायला लागले? हं?
काय नाही.
चित्रकलेचा रिझल्ट काढणार की आता बाबा नंबर वन बक्षीस देणार तुला.
ट्रॉफी पाहिजे.
टोपी
ट्रॉफी.
ट्रॉफी.
आणू.
मी विसरलो.
तुम्ही
माझी चित्रकला स्पर्धा होती.
होय ना, विसरला.
तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपतो. परत एक छानसा व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासाठी हजर राहू. आता परत जर ड्रेसची लिंक दे असं जर कमेंटमध्ये आलं तर नक्कीच सांगेन. जवळजवळ वर्ष झाला हा ड्रेस घेऊन, वर्षच होय, वर्ष म्हणण्यापेक्षा सात आठ महिने, कारण राजश्रीच्या डिलिव्हरीच्या वेळी घेतला होता तेव्हा आम्ही तिथून बेळगावमधून मनोरेश बुटीक म्हणून आहे, जे कोल्हापूरमध्ये पण त्यांची ब्रँच आहे, तर तिथून हा ड्रेस परचेस केला होता. प्युअर लखनवी ड्रेस, आणि माझ्याकडे एक तरी लखनवी ड्रेस असावा असं वाटत होता, तर त्यासाठी मी घेतला होता. आणि खूप दिवसांनी घालायला काढला, म्हटलं आज सणावाराच्या दिवशी घालू हा ड्रेस, कारण बाहेर पण जायचं वगैरे होतं, त्याच्यामुळे साडी नेसणं थोडंसं अवघड होतं त्याच्यासाठी. सो हा असा आहे. याचे डिटेल्स इंस्टाग्रामवरती आहेत, रील्स तुम्हाला चेक करावे लागतील, कारण आता माझ्याकडे यांचे डिटेल्स अवेलेबल नाही आहेत. फक्त मनोरेश बुटीक हेच एवढं नाव मला आठवतं, जे बेळगावमध्ये आहे, आणि तो एरिया पण माझ्या लक्षात नाही आहे कुठं आहे ते. फक्त तुम्ही इंस्टाग्रामवरती सर्च केला तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल, इंस्टाग्रामच्या पेजवरती मिळून जाईल. चला परत एक छानसा व्हिडिओ घेऊन उद्या मी हजर राहीन. उद्या थोडंसं बाहेरच जायचं, मला वाटतं मे बी कल्याण साईडला असेल मी बऱ्यापैकी ते का हां ताईंना फोन करायचा राहिला त्या बाबतीत. सो तो ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा दिवस पण खूप मस्त गेलेला आहे.